अंश उड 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 उड.
हॅलो गाईस, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात तुम्ही? दिवसाची सुरुवात माझी झाडापासूनच होते आणि झाडाशिवाय मी नाही आणि माझ्याशिवाय झाडालाही काही कोणी केअर करत नाही. त्या झाडाची आपल्याला आपलीच करावं लागते आणि झाडाला पण आपलीच करावं लागते. अशासारखी गोष्ट आहे. आपण आपण जे लावू ते आपल्यालाच निभून न्यावं लागते आणि जे आपण आपलं कर्तव्य आहे ते तर करावंच लागते जीवनात. म्हणून आपण झाडा झाडाची केअर करू तसंच फळ देईल तो आपल्याला. म्हणून आपण जेवढी केअर त्याची करू तेवढी केअर आपली तो करेल, अशासारखी गोष्ट आहे. जसं माणसाचं जसं आहे तसं झाडांचं पण तसंच आहे. म्हणून इथे मी छान पाणी वगैरे टाकून घेतलं झाडाला. आणि ऊन बघू शकता तुम्ही, सकाळी सकाळी किती ऊन येते आणि झाडावर पूर्ण ऊन पडत असते.
देख सकते हो सुबह सुबह उठने के बाद अ, पानी डाला है मैंने झाड़ों को।
आणि ते बघू शकता हे जे झोपायचे पानं आहे नुसते पिवळे पिवळे आले, का बरं आले हे नक्की सांगा बरं मला कमेंटमध्ये करू.
और देख सकते हैं इतने छोटे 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 ये लगाए हुए जो बीज है, बीज नहीं बोलते उसको, मूला मूली मूली बोलते I think, पता नहीं क्या बोलते हैं।
आणि बघू शकता हे बेबी बेबी जे झाडं आहे ना, छोटे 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 तरी येऊन राहिले आहे मस्तपैकी. आणि ग्रोथ छान आहे, पण जे पाण्यातच जास्त राहत असते ही झाडं, म्हणून जास्त ग्रोथ आहे ना पानाची.
और उसका वो जो मिलता है वो लगाने के बाद ये पौधे ऐसे छोटे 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 निकल आते हैं, ये इतू इतू से आते हैं, देख सकते हो आप।
ज्या दिवशी पावसाळा वगैरे चालू होईल तेव्हा ते वरती नेऊन ठेवावं लागेल झाडं, म्हणजे गच्चीवर, म्हणजे त्याला पाणी भरपूर भेटत असेल. भरपूर भेटलं की हे छान पानं मोठे मोठे होते आणि मोठे मोठे झाले की आपल्याला खायलाही छान होते.
बहुत अच्छे लगते हैं मेरे को। और ये खाने में इसकी वड़ी बनती है। आप सब कमेंट करके बताना कि कौन सा पौधा है ये मेरे को।
आणि याची नक्की सांगा कोणती रेसिपी बनते मला, आणि मला तर माहीत आहे पण तुम्ही नक्की सांगा.
यहाँ पे मिर्ची का पौधा लगाया है मैंने कुछ ही दिन पहले, पर ये बहुत सारे थे, पर ये पूरे ये हो गए, झड़ गए हैं।
आणि इथे मिरचीचे झाडं लावले होते मी, पण मिरचीचे झाडं जे खूप सारे लागले होते पण ते तुटतुडू तुटतुडू जाऊन राहिले आणि खराब पण होऊन राहिले, जास्त रोपं राहिले नाही राहिले, थोडे फारच राहिले रोपं बघू शकता.
इसलिए आप बताना क्या करना पड़ेगा तो मुझे।
आणि काही तर रोपं अंशनीच तोडू तोडू फेकून दिले आहे.
इस ऐसे छोटे छोटे प्लांट लगाते रहती हूँ, ये पता नहीं कौन सा झाड़ है, तो आप बताना कमेंट करके।
इथे बघू शकता हा कोणता झाड आहे मला काही माहीत नाही, पण लागला आहे तो छान आहे.
मेरे को पता उतनी नॉलेज नहीं है झाड़ों के बारे बारे में,
छोटे छोटे झाडं लागून गेलेले आहे. आणि इथे माझ्या कारल्याचे पण वेलं खूप लागले आहे, बघू शकता तुम्ही.
उतनी नॉलेज नहीं है मुझे झाड़ों झाड़ पौधों के बारे में।
आणि इथं हा झाड कोणता आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये करून, मला माहीत नाही आहे हा झाड कोणता आहे तर.
होंगे। और दस बजे ही देखो कितनी धूप निकली है, बहुत ज़्यादा धूप निकली है।
पण इंटरेस्ट खूप येऊन राहिला झाडामध्ये, म्हणून मी खूप झाडं लावते. आणि बघू शकता एवढे सकाळी सकाळी एवढी ऊन येऊन राहिली.
और ये मेरा करेले का वेल देख सकते हो आप कितना बड़ा हो चुका है।
आणि माझा वा कारल्याचा वेल बघू शकता किती मोठा झाला आहे. आणि जिथे कारले लागत नाही आहे, छोटे छोटे कारले लागते आणि तुटू तुटू पर पडत आहे आणि फेकून राहिले आहे खूप जास्त.
इत्तू सा था, इत्तू सा मैंने लगाया तो इतना बढ़ गया है, इतना बहुत ज़्यादा।
जास्त काही कारले लागून नाही राहिले, म्हणून त्याचे बिया जे पडत असते ना ते त्याच्यानी दुसरं रोपटं तयार होते.
चलो अपनी बकवास बंद करते हुए हम आगे बढ़ते हैं। और जितना मैं अपने पेड़ों को देख देखूंगी उतना ऐसा लगता है पूछो मत।
बघू शकता माझं जास्वंदाचं पण झाड आहे, खूप छान असं वाटतं त्यालाच पाहत राहावं असं वाटतं, त्या तिथंच बसून राहा. इथे झाडाला वगैरे पाणी टाकून झालेलं होतं आणि मी नंतर पा आंघोळ करायला जात होते, पण एवढी गरमी होती हदच्या बाहेर एवढी. तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर किती घाम आहे, खूप जास्त घाम आहे. आणि इथे मी आंघोळ करायला जातच होती, पण एक प्रॉब्लेमच झाला आमच्या इकडे.
नहाने तो चली जाऊंगी पर क्या करूँ, पानी ही नहीं है टंकी में, टंकी में पानी ख़त्म हो गया, देख सकते हो आप।
ते नेहमीच होते, असं काही आहे नाही.
नहीं है हमारे,
नळ येऊन म्हणजे येते नळ पण बंद होऊन जाते, असं पाण्याचा त्रास आहे आम्हाला.
देखो पानी नहीं है तो कहाँ से नहाऊंगी।
आणि इथे बघू शकता पाणी एक थेंब नाही आहे, कारण की आंघोळ करायची आहे, सर्व कामं व्हायचे, म्हणून मी खालतून पाणी घेऊन आली पा बकेटने.
बहुत पानी का ये हो चुका है हमारे इसमें।
इथे आंघोळ वगैरे करून घेईन मी छानपैकी. इथे पाणी वगैरे टाकून घेते इथे.
प्रॉब्लेम खूप पाण्याची खूप प्रॉब्लेम आहे, माहीत नाही का बरं तर. विहिरीलासुद्धा पाणी आटलं आहे आमच्या सर्व. का करू शकतो आम्ही? मग खाली वगैरे गेली, बघू शकता अंशी मस्ती चालू होती. इथे पूर्ण पेपर फाडून ठेवून दिले, पेपर फाडून ठेवून दिले. नंतर पूजा वगैरे केली आणि मी बाहेर वगैरे बाहेर जात होते, माझ्या भावासोबत जात होती बाहेर. आणि आम्ही जात होतो कुठे जस्ट what, आम्ही जात होतो झुडिओमध्ये. तुम्ही तुम्ही नक्कीच सांगा तुमच्या एरियात कुठे कुठे झुडिओ आहे नागपूरमध्ये. तसं तसं मी व्हिडिओ टाकत जाईल कुठे जाऊ तो, तुम्ही नक्की सांगा. आणि बघू शकता इथे झुडिओमध्ये सेल चालू होता नव्याण्णव रुपयाचा. आणि हा वाजत होता नुसता, मी व्हिडिओ काढत होती तर.
<laughs>
तर हा म्हणजे बंद कर बंद कर बंद कर म्हणून मी बंद केला होता.
सही.
नंतर इथे वॉच वगैरे बघू शकता, एवढे छान कलेक्शन आहे ना, खूप जास्त. हा आमचा एरिया आहे नंदनवन साईडमधला. जो जो नंदनवन साईडला राहतो तो नक्की सांगा, कमेंट करा मला आणि सांगा की तुम्ही ह्या झुडिओमध्ये गेले की नाही.
चांगलं आहे ना?
आणि एवढं सुंदर सुंदर कलेक्शन होतं मी सांगू नाही शकत.
इकडे पूर्ण.
फुटवेअर वगैरे सर्व, लिपस्टिक, ग्लॉस, अजून ब्लशर, हायलायटर, नेलपेंट असे खूप सारे होते तिथे. आणि काजळ वगैरे खूप जास्त होते. आणि नेलपेंटची पण खूप व्हेरायटी होती. इथे झिंक ब्लशर पण होता, आय शॅडो पेन्सिल पण होती.
हम्म.
आणि खूप मस्त मस्त आणि खूप असंच छोटे छोटे याच्यातच होता. नंतर आम्ही घरी परत आलो, एवढा वारा होता याची इथे अंशी मस्ती चालू होती, बघू शकता. त्याला उड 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 म्हणत होती मी, बघू शकता तुम्ही समोर.
ते भाविक आले त्या समोरच्या काकाची पाशी दिलं पाच पाशी म्हणलं काकाजी म्हणलं पहा मी जातो वारातून सुटली, पाऊस आला तर मी लटकून जाईन म्हणलं. काकाजी म्हणले काकूलनेच जा म्हणून लटकून.
किती वार.